भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 72व्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहण समारंभ जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर झाला. पालकमंत्र्यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर पालकमंत्र्यांनी जिल्ह्यातील नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत संबोधित केले. विभागीय आयुक्त पियुष सिंह, विशेष पोलीस महानिरीक्षक चंद्रकिशोर मीना, जिल्हाधिकारी पवनीत कौर, पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, महापालिका आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कोविड प्रतिबंधक नियमांचे पालन करून मर्यादित उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणातून जिल्ह्यातील कृषी, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा आदी विविध क्षेत्रातील विधायक बदलांवर प्रकाश टाकला. जिल्ह्यात विकासाची प्रक्रिया अधिकाधिक सर्वसमावेशक, लोकहितकारी व गतिमान करण्याचा निर्धार पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केला.
आज भारताचा प्रजासत्ताकाच्या 73व्या वर्धापन दिनानिमित्त मी जिल्ह्यातील समस्त नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देते. तसेच या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तसेच या देशाच्या सर्वधर्म समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणतंत्र राज्याच्या निर्मितीचा साठी योगदान देणाऱ्या शहीद, हुतात्मा आणि महापुरुषांना विनम्र अभिवादन करते. आज खरं मोठा उत्सव व्हायला पाहिजे होता, पण आज कोविड आहे आणि कोविडचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेला आहे, म्हणून एक छोटासा उत्सव आपण साजरा करतो आहे, कारण उत्सवाचा दिवस या ठिकाणी आहे. स्वातंत्र्यानंतर देशात लोकशाही प्रस्थापित झाली आणि देश महासत्ता होण्याच्याकडे आज वाटचाल करीत आहेत. स्वातंत्र्य बरोबरच न्याय, समता, बंधुता, एकता ही मूल्य स्वीकारून आपण जगाच्या पटलावर स्वतःची दृढ ओळख निर्माण करतो आहोत. आज याच मूल्यांची महाविकास आघाडीचं शासन बांधिलकी ठेवते आहे आणि मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra देशातील आघाडीवरचे राज्य म्हणून निर्धाराने प्रत्येक संकटावर मात करत अधिकाधिक प्रगत व समृद्ध होत आहे.
कोरोनाच्या साथीशी गेल्या 2 वर्षापासून झुंजत असताना विकासाचे चक्र अविरतपणे गतिमान आहे. कोविड केअर सेंटर उभारण्यापासून ते लसीकरण मोहीम प्रभावीपणे राबविण्यापर्यंत अनेक टप्पे यशस्वीपणे पार पाडले, तसेच लसीकरणाला वेग देण्यात आला आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. जलजीवन मिशनमध्ये 7 प्रादेशिक ग्रामीण पाणी पुरवठा योजना प्रस्तावित असून त्याच्या 300 कोटी 62 लाख रुपये निधीला प्रशासकीय मान्यताही प्राप्त झाली आहे. त्याचप्रमाणे येथील कामांना सुरुवात करण्यात येणार आहे. ग्रामीण भागात सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे, असेही त्यांनी सांगितले. स्वातंत्र्याबरोबरच न्याय, समता, बंधुता, एकता ही मूल्ये स्वीकारून देशाने जगाच्या पटलावर स्वतःची दृढ ओळख निर्माण केली आहे. याच लोकशाही मूल्यांशी बांधिलकी ठेवून महाविकास आघाडी शासनाची वाटचाल होत आहे. प्रत्येक संकटावर मात करत यापुढेही विकासाचे चक्र अविरतपणे गतिमान ठेवण्याचा निर्धार आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.